अतिशय सुंदर असा रिंगण या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. वारीच्या दिंडीमध्ये सहभागी सर्व पालकांचं, त्याचप्रमाणे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक बोरसे सर ते देखील अतिशय उत्साहाने या वारीमध्ये सहभागी होत आहेत. विठुरायाचं नामस्मरण, विठुरायाचा गजर, त्या माऊलीचा गजर आपल्या पिंपरणे गावामध्ये घडत आहे. अतिशय आध्यात्मिक वारसा असलेलं हे पिंपरणे गाव आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जोपासण्याचं काम या गावातून आपल्या विद्यार्थ्यांकडून घडत आहे. महाराष्ट्राचा जो विठुरायाचं दर्शन आहे, पंढरीच्या वारीमध्ये अनेक भक्तजन अतिशय गावागावातून, खेडेगावातून सहभागी होतात. त्या वारीचं दर्शन प्रत्येकाला शक्य नाही आणि म्हणून हा वारी सोहळा आपल्या गावामध्ये आपल्या शाळेने आयोजित केलेला आहे. त्या वारीमध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे. वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे. वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. बोलू आम्ही वर्तमान खोटे. बोलू आम्ही वर्तमान खोटे. अवघा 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 अवघा.